Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नेरे येथे विनापरवानगी बैलगाडा शर्यतीचे आयोजन, तालुका पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह. युवकाला बैलगाड्याची धडक लागल्याने अतिदक्षता विभागात केले दाखल, मृत्यूशी देतोय झुंज. महाराष्ट्र शासनाने कोर्टाच्या आदेशाने बैलगाडा शर्यतीवर बंदी घातली होती. अनेक वर्ष शर्यत बंद होती. राजकीय नेते, बैलगाडा प्रेमी यांनी सरकार दरबारी हेलपाटे मारून शर्यत पुन्हा सुरू केली. अनेक अटी शर्ती टाकून शर्यत पुन्हा सुरू झाली. बैलगाडा प्रेमींनी जल्लोष केला. पनवेल तालुक्यात पुन्हा शर्यतीचे आयोजन करण्यात येऊ लागले. शर्यत लाईव्ह दाखवल्या जाऊ लागल्या. नेरे येथे रविवारी बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. या शर्यतीला परवानगी घेण्यात आली नव्हती, तरीही कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. शर्यतीचे लाईव्ह प्रक्षेपण करण्यात आले होते. शर्यत सुरू असताना अचानक बैल मैदान सोडून बाहेर पडले आणि त्याचा धक्का शर्यत पाहण्यास आलेल्या एका युवकाला लागला. धक्का इतका भयंकर होता की युवक जागीच खाली पडला. त्याच्या मित्रांनी त्याला कामोठे MGM रुग्णालयात दाखल केले. त्याची प्रकृती चिंताजनक आहे. आयोजक या युवकाची विचारपूस करण्यासाठी सुद्धा आले नसल्याचा आरोप युवकाच्या वडिलांनी केला आहे. गरीब कुटुंबातील हा 18 वर्षाचा युवक या बैलगाडा शर्यतीमुळे मृत्यूसोबत झुंज देत आहे. लाखो रुपयांची बक्षिसं ठेवणाऱ्या आयोजकांनी माणुसकीच्या नात्याने विचारपूस पण केली नसल्याने कुटुंबातील लोकांनी नाराजी व्यक्त केली आहे. आयोजकांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तालुका पोलिसांनी जमावबंदी, विनापरवानगी शर्यत आयोजित केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. युवकाच्या वडिलांनी तालुका पोलिसांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला आहे. विनापरवानगी शर्यत सुरू असताना सुद्धा पोलिसांनी शर्यत बंद का केली नाही, यामुळे पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
असं झालं, काहीतरी करा तुम्ही कोशिश. कोण बघायला बी नाही येत ना, आमच्या का पैसा पाणी बी नाही, कोण साखर बी नाही आम्हाला करीत आली. माझा पोरा लय आघाडीच्या ह्याच्यावर आहे.
फार दुःखद परिस्थिती आहे म्हणून सांगून.
लय दुःखद परिस्थिती माझ्या पोराची, ओळखत नाही माझा पोर असं आहे म्हणून.
19 तारखेला शर्यत होती, तर आम्ही त्या नेरेगावला यांच्या मुलाच्या बैलगाडीने उडवला. उडवल्यानंतर त्या लोकांनी त्याला असंच ठेवला. रात्री वाटत 6:30 वाजता यांच्या वडिलांना फोन आला की तुमच्या मुलग्याला बैलगाडी शर्यतीने उडवलेला आहे. यांच्या वडील आले, बघतो तर त्या मुलाची स्थिती म्हणजे 99% 99 पॉईंट केस गेलेली आहे. याही अशा स्थितीमध्ये त्यांना MGMला आणलेला, ॲडमिट केला.
वर्षाचा तो शर्यत बघायला गेला होता आणि त्याच्या तिथे त्या शर्यतीमध्ये त्याच्या अंगावरती गाडी गेली आणि त्याचा अपघात झाला. पण तिथले जे आयोजक आहेत त्यांचं कर्तव्य आहे इथं यायचा आणि मुलाला भेट द्यायचा किंवा गरीब माणसं आहेत त्यांना मदत झाली पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे.
Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.